करून या व्यासपीठाला, भव्य अशा व्यासपीठाला शोभायमान करणारे आपले सर्वांचे नरसिंह आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय प्रकाशांना शेंडगे, या व्यासपीठावरील सर्व महनीय व्यक्ती आणि प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सांगली जिल्ह्यात आणि शेजारच्या जिल्ह्यातील ओबीसी बांधवांनो, गेल्या वर्षभरापासून ओबीसींच्या जीवन मरणाचा, ओबीसीच्या आरक्षणाचा, ओबीसीच्या प्रतिनिधित्वाचा आणि ओबीसींच्या पुरेशा प्रतिनिधित्वाचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. आणि ह्या ऐरणीवरती ज्या छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्य चारशे वर्षे निर्माण केलं, त्या अठरा पगड जातीच्या लोकांना पंच्याहत्तर वर्षाच्या नंतरच्या लोकशाहीमध्ये त्यांचा न्याय हक्क आणि अधिकार मिळणार का नाही, आणि इथल्या बारा बलुतेदारांना, इथल्या सर्वसामान्य जनतेला, धनगर, माळी, कोळी, साळी या सर्वांना हे स्त्रींचं राज्य, हे स्वराज्य, ही लोकशाही काही देणार आहे की नाही? का बारा बलुतेदारीच्या आमच्या अठरा पगड जातीच्या हजारो वर्षांच्या इतिहासामध्ये आम्हाला पुन्हा एकदा अन्यायाच्या गर्तेमध्ये लोटून महाराष्ट्रातली प्रस्थापित जात स्वतःच्याच उरावरती सगळं घेऊन जाणार आहे का? हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरापासून एका अत्यंत असंस्कृत अशा माणसानं निर्माण केलेला आहे. आणि ज्यांना हजारो वर्षांचा इतिहास आहे त्या प्रस्थापित जातीतले आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री सगळे सगळे निर्निमेष नेत्रांनी आणि भेकडागत हे सगळं सहन करतायत, जे त्याला अनुमती देतायत. आणि ह्या विषयाला वाचा फोडण्यासाठी या रण मैदानामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये एक नरसिंह आपलं अकराळ विक्राळ रूप घेऊन प्रगट झालाय आणि त्या नरसिंहाचं नाव आहे माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेब. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या न्याय हक्क अधिकाराचा खून पडणार की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळेस भुजबळ साहेबांनी हुंकार केला आणि स्वतःच्या मंत्रिपदाचा राजीनामा फेकून देऊन जालना जिल्ह्यातल्या अंबडच्या दिशेने ज्यावेळेस साहेबांचा प्रवास सुरू झाला त्यावेळेस मंत्रालयाच्या भिंती थरथर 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 कापत होत्या. परंतु सवाल आहे महाराष्ट्रातल्या साडेसहा करोड जनतेला. ठीक आहे,
चला, मध्ये थांबू नका, मध्ये वेळ काढू नका, वेळ होतोय.
आता ते बोलायचं काय तीस सेकंद झाले.
माननीय गोपीचंद पडळकर यांचं आगमन झालेलं आहे. तुम्ही बोला साहेब, मिरगल साहेब बोला. थांबा. खास गोपीचंद पडळकर, सर्व नेते या ठिकाणी आलेले आहेत. एक पर्व ओबीसी सर्व, धन्यवाद. चला, मध्ये वेळ घेऊ नका.
चला थांबा, हा थांबा, मध्ये अजिबात वेळ घेऊ नका. पांडुरंग मिरगल साहेब बोला.
सांगली जिल्ह्यातील प्रचंड मोठ्या संख्येनं असलेल्या ओबीसींनो, केवळ एकच मिनिटामध्ये मला तुम्हाला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की जर महाराष्ट्राच्या तेरा करोड लोकांमध्ये तुम्ही साडेसहा कोटी आहात, जर तुम्ही बावन्न टक्के चोपन्न टक्के आहात, तर तुमच्या बावन्न टक्के चोपन्न टक्के नोकऱ्या कुठे आहेत? तुमचा न्याय हक्क अधिकार कुठे आहेत? तुमचे लोकप्रतिनिधी कुठे आहेत? साखर कारखान्यामध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये, मार्केट कमिटीमध्ये, खरेदी विक्री संघामध्ये, विधान परिषदेमध्ये, राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये तुमचे प्रतिनिधी कुठे आहेत? आणि त्या प्रतिनिधित्वासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस कलम लिहित असताना त्या कलमामध्ये फक्त हे लिहिलं होतं, जो सामाजिक दृष्ट्या मागास आहे, जो शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे, त्यांना हे प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. तुम्ही शैक्षणिक दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या मागास असताना तुमच्या वाट्याचं महाराष्ट्रातली एक प्रस्थापित जात सगळं घेऊन पळून चालली. तुम्ही जागे व्हा, एल्गाराला तयार व्हा. गल्लीत, बोळात, वाड्यात, पाड्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या विधानसभा मतदारसंघात ओबीसीचा एल्गार पेटवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, धन्यवाद सन्माननीय पांडुरंग मिरगल साहेब. आणि यानंतर मान्य इक्बालभाई अन्सारी, सन्माननीय इक्बालभाई अन्सारी मुस्लिम ओबीसी नेते यांचं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त होत आहे.
माननीय ज्योतिबा फुले, माननीय बाबासाहेब आंबेडकर, माननीय शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करून आजचे बुलंद आवाज माननीय छगन भुजबळ साहेब, माजी आमदार प्रकाश आबा शेंडगे साहेब, चंद्रकांत हक्के साहेब, आमदार गोपीचंद पडळकर साहेब, माननीय विजय वडेट्टीवार साहेब व स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर, आज मैं यहाँ पर All India Muslim O B C Organisation की जानिब से आज के इस यलगार मेळावे को मुस्लिम ओबीसी ऑर्गेनाइजेशन की ओर से जाहिर पाठिंबा देने का ऐलान करता हूं. आज का ये मेळावा कोई मुस्लिमों का कोई अलग से प्रश्न नहीं है, मुस्लिम समाज के कोई अलग से मांगे नहीं है. आज के मेळावे में जो मांगे रखी गई है, माननीय भुजबल साहब की जो आवाज है उसकी आवाज से आवाज मिलाकर हमारी वही मांगे है, क्योंकि मुस्लिम समाज जो है ओबीसी में पहले हिंदू था, हिंदू समाज से कन्वर्ट होने के बाद मुस्लिम इस्लाम के समता के संदेश को आकर्षित होकर जिन्होंने इस्लाम कबूल किया, सिर्फ धर्म बदला लेकिन उनकी जातियां नहीं बदली। उनकी जातियां वही रही। जो नावी था वो हजाम हो गया, जो माली था वो बागवान हो गया, जो जुलाहा था वो अंसारी मोमिन हो गया। इस तरह उनके नाम बदले लेकिन उनके प्रश्न जहां के वहां रहे। आज माननीय छगन भुजबल, माननीय वडेट्टीवार साहब जिस तरह ओबीसी की आवाज उठा रहे हैं, उनकी आवाज से आवाज मिलाकर हम उनके साथ खड़े रहते हैं। और जब भी आप सब आवाज उठाएंगे, आप हमको कहीं कम नहीं पाएंगे। आज का ये मेळावा सिर्फ ओबीसी का नहीं, बल्कि यहाँ पर हजारों की तादाद में, हजारों की संख्या में मुस्लिम समाज के ओबीसी के हजारों लोग यहाँ पर उपस्थित हुए हैं। यहाँ के अलग अलग जिले से मैं पहले दो दिन से यहाँ पर दौरा कर रहा हूँ और हर गांव से, हर जिले से कुछ न कुछ मुस्लिम समाज के लोगों को हमने यहाँ पर जमा किया है। तो ये मेळावा न सिर्फ ओबीसी का है, बल्कि हिंदू मुस्लिम एकता का भी प्रतीक बनने जा रहा है, राष्ट्रीय एकात्मता का प्रतीक भी बनने जा रहा है। मैं आपका ज्यादा समय नहीं लेते हुए, मुझे दो मिनट का वक्त दिया था, मैं सिर्फ छगन भुजबल और माननीय वडेट्टीवार साहब की सेवा में एक शेर कहते हुए अपनी बात को खत्म करूंगा कि अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा, अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा, चेहरों को पढ़ने वाली नजर दे के जाऊंगा। यारो मैं इस जमाने का वो संगतराश हूं, मैं इन दोनों के लिए कह रहा हूं कि यारो मैं इस जमाने का वो संगतराश हूं, पत्थर को बोलने का हुनर दे के जाऊंगा। Thank thank you, शुक्रिया।
इक्बाल भाई.